आता ये बाय. हा, आता ये हॅलो. आता किती पळाता ए ईशा, खंय गेला तो भोपळ्याचो ईशा? आता ये लो. बाबांनो, तुम्ही तुमका कोणाय हा वगीत तुम्ही मनाक लावून घेऊ नका. मी कोणाक बोलतो? त्या कुत्र्यान. हा, बरोबर. सकाळी मी या घरातून बाहेर पडले काय हे मजा घराला, आणि संध्याकाळी मी या घराकडे येताना यो त्या पाणीतून पळाला, यो त्या पाणीतून पळाला, कित्या पळात ह्याचा उत्तर माका अजून गावात. बाकी काय बघा, सोनेकरां सोरो कितको जरी घेतल्या घराकडे म्हणजे पाट्याला उडा असता. घुमाई खंय गेली ये ना या महाराज, तुम्ही आपला घरदार सोडून दुसऱ्याच्या घराकडे आणि जाऊन तुम्ही काय करता? ह्याच्या बरोबर गुदगुद, त्याच्या बरोबर गुदगुद. हा, सासू सांगतली सुनेचा, सून सांगतली साशियेचा, ऐकणारा कोण? ह्या एकटा. मग एका दुसऱ्या दिवसा धंदे का? सासवीन काय सांगे का सुनेक सांगता, सुनेन काय सांगे का साशियेक सांगता. घराकडे मागे
मिरग मोहराक लागतोय.
मंगल ई मंगल
हा! या कुत्र्यांका काय भटकी या नित्य मेले कुईले बांधत ऐकलास वाट दोन पारच्या मरण गेलं काय भटकेचा वाटतो जातो पुढे यांना मोडून घ्यायचं ऐकलं. ए बाबू पुढे का दोन मारून.
ओ भांड्यो, कडा गेला तो भांड्याला. अरे चंदाला तर कुत्र्याला किती वाढत पाटल्या दारातून मुतून गेलो बा. अरे चंदाला तर एका बारवीत गेलो मरे. आमका किती फुकटचो त्रास.
अगे बाई आमचे हे कसे वाटत?
मंगला.
काय हो? झालो हे तो नागोबा तयार झालो. किती हजारांचा घेऊन आला तुम्हाला?
गो ह्यो नागोबा तयार जा कितको खर्च येईल माहित ना.
ह्यो खर्च तुया केला, ह्यो खर्च तुया केला.
तर
हैच्या भाऊजीने सत्यानाश केला.
कोणी
हैच्याने तुझो नागोबा तयार केल्याने. अरे फुकटचा डावला तुका नागोबा तयार केला तुका?
गो रोज कोण फुकट ठेवतो ना त्यांचो धुकट येता.
हा समजतं ना?
त्यांच्यानी दोनदा दिल्यानी तर आपणा एकदा त्यांचं
हा. अरे ह्या समजता मरा ठेव पैशापेक्षा घरात मरा घरात लक्ष तुझो
सगळीकडे माझ
काहीतरी सांगा नको.
काय गो, माझं तर रोजच नागोबा जाता,
हा सगळ्यांकाच दिसता.
पण आज होती तुझी नाकी कशी झाली?
आज नानीकडे हळद होती, तिच्या हळदीत गेलो.
कोणाची नानीची हळद आता घे नानी
अरे नानीची ना नानीच्या नातवाची हळद होती.
आता चांगल्या प्रश्नात पडलं.
तू सुनती नाही का आजूबाजू शेजाऱ्यात काय जातात तुका कळतं ना.
नानीची हळद, नानीची हळद म्हणा अजून हळदीच असेल ती.
होय अजून राहूया. आता या घराकडे तुझ्या घरला उघडा फेकून गेलेला तो मुतूर मुतूर तर सांगाय ठेवतोय.
होय
मुतूर ये, मुतूर ये.
त्या भूत किती भूत.
अरे आमच्या भांड्याचा जरा त्या शेजाऱ्यांच्या कधी बारी वाट्यात बघतो.
फरशीकडे बसून बसून खाली जातो. नाकतोंड भुतान मरतलं खाली.
कोण माका विचारतो?
अरे भुतुरे सांगतय कोण?
आ? कोणाची हिंमत? घर माझा,
होय तर.
जागा माझी, बायल माझी, मी काय करीन तुमचा काय संबंध? कोणतो आहे?
ए तुझी जागा आणि घर पण पटावर तू घरात नाही हैसरच राहत ऐकलं. पण रोजची धुमशाला बघून कंटाळली बापडी ती.
जी कंटाळली ती आपल्या घराकडे गुट्टी करते.
की त्या तुका भिया
मी सांगू ना आमची घराकडे दुमशाना बोल.
त्याच्यापेक्षा तुका काय सांगायचं तर मग भुतुरी होती शिस्ती भुतुरी
हा असा तितकीच सांग. सांग प्रिये काय हवे?
कानपट्यात मारू दे तुला. काय असं काय तुझ्याकडे काय दिला लगीन झाल्या दिवसापासून मग काय मोठेपणा सांगतो होय?
हो माझ्याकडे सरळा
होय ऐका तुझ्याकडे याकच असा, बाकी दुसरा काय नाही.
येणाऱ्या घेऊ घेऊ
हा लाज वाटते काय बाईच्या पुढे घ्या जोरी माझा घेऊ.
हा आता तुका लाज वाटली? त्या दिसा माझी बाटली पडली.
पडली तुझी, माझ्या कुठे लाज वाटतली?
हा लाज नुकसान माझा झाला.
हो नुकसान हळदी तुका देणी दिलेली होती ती लोकांनी दिलेली तशीच पडतली.
ती बाटली पडली, कोणी हाडून दिली?
कशी हाडून देतले? शुभमात गावली असती.
नाही ना, हो तो खोकळ्यांचो हा ईशाल त्यांनीच सकाळी ईशाल ईशाल भोपळ्यांचो ईशाल म्हणा तेव्हापासूनच ठरवलं.
तो उचलून घेऊन गेलो. हा कोण?
बाटली घेतली
एक तुम्ही बाईले चढशात ऐकलं पण बाटली इसरत असणार कसा?
बाईल कसा माहिती बायलेक जर खंय सोडलं तर बायल बरोबर घराकडे येते, पण बाटली जर खंय सोडलं पाठ केलं का थंयसून बायशे.
हम्म घराकडे यावचं तो या नाही घराकडे तर तुझी मजा जातली. सत्यानाश केला कोणाच्या बापाशी माझं ऐकलं?
हा बर, माझ्या बापाशी तुझा सत्यानाश नाही करू हा, तुझ्या बापाशी माझं सत्यानाश
हो मग कोणी केली माझ्या बापाशीचं नाव घेऊ नको. माझ्या बापाशी काय केलं तुझा?
काय केलं काय केलं तोंड वर करून माका विचार
काय केलं तू या तोंडवर करून दाखवत माझ्या बाबांनी काय केलं तसा?
काय केलं काय केलं?
काय ए अटी शिव रे भाऊजीच्या कुत्र्यात माती खतती ती माका दाखवतो.
कोणी
होय होय ते शिव हरे भाऊजी
शिव हरे नको, हरे हरे नाही ती त्याच्या कुत्र्यान काय केलं ता तुका दाखवली नाही.
मग काय
हुसर ग हुसर.
हा अटी उमऱ्या उमऱ्याची माती गेलेली माका ए, तुझ्या हुमऱ्याची माती खराय काय माझो बापू जुदीचो बैल होतो होय?
जुजीचो बैल माका परवाडलो,
कसो परवडतलो
जुजीचो बैल माका परवाडलो,
कित्याक तो
पण ह्या रेडूक माझ्या गळ्यात मारले,
कोण
या या रेडूक माझ्या गळ्यात मारलेली आणि माझं सत्यानाश.
ए या रेडू होता मनात यो रेडो खपलो नाही त्या रेड्याक तो विचार नसता काय झाला तो काय रेडो
या रेड्याची तिया काळजी करू अगं हो रेडो आज जरी उभं राहिलो, आज जरी उभं राहिलो ना,
कित्या पायाची घटका होय राग लागतली राग तुझ्या जोताक बांधाक होय.
स्वतः बांधून नाही तर गव्हाणीत बांधून.
या रेड्याचो जोताक काही एक उपयोग जावतो ना यो कवर
अरे त्याच्या समोर तर कोणाची हिंमतच नाही.
कित्या जाताली अरे उपयोग नाही तर मराक जाव काय त्याच्या पुढे
आधीच समाजला का आधीच लपान राहू. अगं त्यांका लागान लोकांनी आपला शाप सोडलाय म्हणून ठरले या तरी पाव कवडे एका पावतलय आणि त्याच्या पाठीत बसाल.
मराक जाव काय हा कोणाच्या आणि काय बसलं नाही ना पाटील बसायच्या आधी कपडा उचलून बाजूक ठेवताना तेव्हा समजलं ऐकलं सत्तरच्या बाबा केल्या तेव्हा मोठा मोठा सांगल्या मराक माझं माझी वीस खांद्याची शेती मी चार जोतात रे बाबू माका सांग चार जोताक बैल ऐकलं गुट्यातल्या फळ येत नाही ते दाढी आलो मावते मोठेपणा माका सांगतो.
हो, मी आणि माझो बापूस होतो, भरी रेडकाची कमी होती म्हणून या घडेसून लांब लचक
हा तेव्हा तुझे डोळे फुटलेले डोळ्यांच्या कोवळी पडला दिलं.
रेडू माझ्या गळ्यात मारलेली.
ए या रेडू पडला मला या रेड्यात जावंच लागला तुझ्या काय
होय सांगताला तुझ्या बापाशी तीन तीन चढवा झाली, माझ्या बापाची काय दोष?
माझ्या बापाची तीन चढवा झाली ती का तुझ्या घरात टोपले करून आलेला होय?
टोपलेतले भरून हाडला ना, टोपलेतले भरून हाडला पण त्याच्या दुकानाच्या वरती मांजरा सोडत सोडून येतो ना.
काय कर काय करणार असतं का? हा तू या जर मांजरा सोडला असतं त्या बोक्यात कोणी विचारलं असतो ते बोको जातलो
या बोक्याची या बोक्याची तिया काळजी करू.
कित्या
आज बोको धमापुराला तर उद्या काळशात उतरला, काळशात नाही झाला तर तो मेर्राकही जा, आणि असा वाटला तर तो तडसून पेंढराकही जा, पण आपला काम करू नका.
हा होय आवाज फिरतला आणि डोकं मोडलं काय म्हणजे आपल्या घराकडे तुला बोक्याची कौतिका माता सांगता होय.
वर डोकं म्हणलं
तेव्हा खोटा बोला नदी झाला की सत्यानाश केला माझा ऐकलं आणि त्या बंड्याचा सत्यानाश केला कुमी माझ्या गळ्यात घातलं.
कोणी पण किती करतो मग
तो कुमियो तरी बरं त्या कुमियात खूप पाळा तरी लागतो. या कुमियाची पाळा गेली सुकांत फळा बोलून लागतो
कशी लागतली लागतली मेल्ल्या झाडा कितक्या
नाहीच लागत. नाक फुटानच मरतला.
कितक्या पाणी घातला म्हणा झाड जगतला. हो
अरे पाणी कित्या झाडात घालो, त्याच्या मेल्ल्याक घालो, तुझ्या बापाशी शिकवलं नाही तुका?
हो तुझ्या बापाशी मेल्ला मेल्लाच गळ्यात मारले
अरे सगळं मारत लग्न झाला तेव्हा तुमचे डोळे उघडे नाही होते ऐकलं?
डोळ्यानं खरं सत्याला आहे माझ्या माईन केलं माझ्या.
माई काय बोला नको, माई आवडतात जाणती आता काळोखात गेला तर झाडू फेकून मारतो.
हो तेव्हा माका तेव्हा माका बरा बरा सांगलं. होय धर्माची वार म्हणता बरा. हा मग काय सांगले? खालची टकली म्हणालो वर करणार आणि काय बोलली?
तसाच होत नाही मी. काय हा
अगो मी अबोल बोलूनी मी अबोल बोलूनी जवळी मजला घ्याव.
लांब राव, डोळ्यात वास मारता. अरे अबोल म्हणजे काय त्या कळला तुका?
काय
अबोल म्हणजे कोणाच्या गजालीक नाही, सगळ्यांना ठाऊक.
गजाली ना अगो ती आधीच लवकर लपा
हा लपा तुका भियान रावतात लपानो
कोणता मंगला भंगला का त्याच्या गजाली अगो तांबड्याचा मनाचा रवला
किती सगळ्यांचा चांबड्याचाच असता.
म्हणा ती सगळी लपान होत नाही. आता आता हेंका सांगत हो
ऐका उठतो माका दाखव नको, मी जावताय ना माका येणार तू या जाऊ का या बाजारात नेऊन खपायचा.
का ती नुसती गजाली सांगतलं.
हा गजाली आवाज फिरायचं पण दिलं ऐकलं.
हा आवाज केला काय केलं?
आज त्यांनी एक नियत खपवलं, तू नाही करत आहे बाय कधी खपवलं.
हा आवाजात तिच्या फणस सोलून गेलं. कोणते? हा फणस दे एका कुठे केलं
काय फलत सोडण्याची गरज नाही, ती उदाना जावाटा
हा मग आवाटा आणि आवाटात ती फक्त एक तर बाहेर कोण जातो नो?
बाय तू या लगेच तुझ्या घरात झालो
हा मला घालतो. हा नुसता बका खाताला सखिया. होय
तेव्हा मोठ्या मोठ्या सांगून त्यांना केलास ना.
काय
राजन कोचरेकर, राजन कोचरेकर माझे लाडके भाऊ.
जा बाहेर वाईट खर पाठी पुढे झाला काय ह्यांच्या भावाची मेली काय ह्यांच्या भावाची काय ह्यांच्यानी शिल्लक ठेवू ना काय मग एकामेका विचारतली गो तुझं इलो गो तुझं इलो. हा
अरे आमच्या गावात तुझी आई जाता ज्याचे असतात त्याचे ते का देत ऐकलं?
मग
माझे राजन भाऊजी लगेच त्यांच्याच बरोबर जाणार तर अंड्यान सत्य नसते.
अगो आता जा आता माका गरजच नाही.
आता अरे या नीट कवतर माझ्या गळ्यात मारतात ऐकलं खोटा बोला.
होय राजेनाची मोठेपणा सांगत.
हा ते असतात पण माझे दिवस बरे घरात काय नसतं तर तेच देतो.
सुटलं वावरतो हो मी मी अगं सुखाने तिया सुखात असतलो तर तो सुखात असतलो.
हो, तुटलं कित्या त्याच्या बरोबर आज पैसे सुखान असला असतं. अजिबात ना. असा सगळ्यांना वाटता आपण धड रावत आहे का बाल धड रावतले.
हम्म. तसाच ना.
राजन कोत्रेकर यांच्यानी माका दिले, देवान त्यांचा बरा करू दे. माका दोन हाताने दिल्यानी देवान त्यांच्या चार हाताने देऊ नये, त्यांच्या भरपूर आयुष्य लाभाने, त्यांच्या मनातले सगळे इच्छा पूर्ण जावणे आणि अशीच त्यांच्या घरादाराची भरभराट जावणे. तसाच सचिन कोळंबकर, सचिन कोळंबकर यांच्यानी सुद्धा दिले, देवान त्यांचा बरा करू दे, त्यांच्या भरपूर आयुष्य लाभाने, त्यांच्या मनातले सगळे इच्छा पूर्ण जावणे आणि माका दोन हाताने दिल्याने देवान त्यांच्या चार हाताने देऊन अशीच त्यांच्या घरादाराची भरभराट जावणे. तसाच.